नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काळ्या मसाल्यातलं चिकन बनवणार आहोत. अगदी चवीला उत्कृष्ट बनतं हे चिकन. तर त्यासाठी आधी मी कांदा घेतला आहे, वरनं आणि खालनं त्याला कट करून घेतला आहे, खोबरं घेतलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे साधारणतः 7 ते 8. त्यानंतर गॅसवर अशी आपण जाळी ठेवणार आहोत आणि त्याच्यावर हे कांदे आपण अशा प्रकारे भाजून घेणार आहोत. जर तुम्ही चुलीवर करत असाल तर तुम्ही डायरेक्टली चुलीच्या कोळशातही ते घालू शकता. उलट चुलीवर केलं तर अगदी चवीला अजून उत्कृष्ट बनतं. अशा प्रकारे आपण हे सर्व कांदे भाजून घेणार आहोत. ह्याला आपण उलटं पालटं करून भाजून घेणार आहोत. हे भाजताना यातले जे साईडचं पापुद्रं जळतं तेव्हा थोडंफार घाण होते आजूबाजूला, पण जर चवीचं खायचं बोललं तर थोडं त्रास घ्यायलाच लागतो. अशा प्रकारे हे आपले कांदे सगळे भाजून झालेले आहेत. ह्याला आता आपण बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं पण आपल्याला व्यवस्थित आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं तुम्ही भाजायला घेतलं तर कधी कधी खोबरं लगेच आग पकडतं. जर खोबऱ्याने आग पकडली आणि ते विजत नसेल तर तुम्ही लगेच त्याला नळाखाली धरू शकता. त्याचबरोबर ह्या मिरच्याही मी भाजून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला कट करून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ह्याला पूर्ण बारीकसर वाटून घेणार आहोत. त्यानंतर एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे एक पळी, बारीक चिरलेला कांदा मी त्यामध्ये ॲड करत आहे आणि ह्याला आपण व्यवस्थित छानपैकी परतून घेणार आहोत. कांदा साधारणतः मी एक छोटा कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा आपण छानपैकी परतून घेणार आहोत आणि सगळ्यात आधी आपण चिकनचं आळणी बनवून घेणार आहोत आणि नंतर पाणी वेगळं करणार आहोत आणि चिकन पीस वेगळे करणार आहोत. तर अशा प्रकारे मी हा कांदा छानपैकी परतून घेत आहे. कांदा आपला थोडासा हलकासा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. साधारणतः 1 ते 1.5 चमचा आपल्याला आलं लसणाची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे आणि त्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. कांदा आपला छानपैकी परतून झाला की त्यामध्ये आपण थोडीशी हळद ॲड करणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला अजून एक चांगली टिप देते. जेव्हा आपण वाटण वाटून घेणार आहे जाळलेला कांदा, खोबरं आणि मिरचीचं, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना देखील ॲड करू शकता. आता हे आपलं भाजून झालं की ह्याच्यामध्ये आपण चिकनचे पीस ॲड करणार आहोत आणि ह्याला छानपैकी परतून घेणार आहोत. चिकन जेव्हा आपण भाजायला घेतो तेव्हा त्याला स्वतःचंच पाणी खूप सुटतं, त्यामुळं जेव्हा आपलं चिकन चांगलं परतून होईल आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण पाणी ॲड करू तर तेव्हा आपण गरम पाणी कमी प्रमाणात ॲड करणार आहोत. आत्ता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि हे बघा आता मी हे छानपैकी परतून घेणार आहे आणि माझे परतून झाले की त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करून घेणार आहे. तुम्हाला आळणी किती बनवायचे त्या हिशोबाने तुम्ही आळणी पाणी वाढवू शकता.
आणि जर साधारणतः तुम्हाला झाल्यानंतर जाणवलं की नाही तुमचं पाणी कमी पडलं आहे, तर त्यासाठी तुम्ही पाणी एक्स्ट्राचं ॲड करू शकता, पण लक्षात ठेवा गरम पाणी ॲड करा, जेणेकरून चिकनच्या आळणीचं चव सुटणार नाही. बघा अशा प्रकारे मी वाफ देऊन घेतलं आहे. त्यानंतर आपलं थोडं चिकन शिजून झालं की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत बारीक चिरून. कोथिंबीरची फ्रेश टेस्ट येण्यासाठी कोथिंबीर आपण चिकन थोडं शिजून झाल्यानंतरच ॲड करणार आहोत. आणि अशा प्रकारे परत एकदा त्याला थोड्या वेळ वाफ देऊन घेणार आहे. आणि आपलं चिकन हे साधारणतः आपल्याला 90% ते 95% आपल्याला चिकन पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं चिकन शिजून झालं की त्याचं पाणी वेगळं काढायचं आहे आणि पीस वेगळे काढायचे आहेत. मग एका कढईमध्ये आपण थोडं तेल घेणार आहोत आणि आलं लसणाची पेस्ट घेणार आहोत साधारणतः 1.5 ते 2 चमचे आणि ह्याला छानपैकी फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे वाटण बनवलेलं आहे काळ्या मसाल्याचं ते ॲड करणार आहोत आणि ह्याला आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद ॲड करत आहे आणि हा आपला घरचा खायचा मसाला आहे. घरचा मसाला हा तुमच्या चवीनुसार तुम्ही ॲड करा. मी साधारणतः 2 चमचा ॲड केलेला आहे. तुमचं जितका तिखट असेल तुम्ही तुमच्या हिशोबाने घरचा मसाला ॲड करून घ्या. जर तुमच्याकडं घरचा मसाला नसेल तर त्या जागी तुम्ही Chicken masala पण ॲड करू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये जिरा पूड टाकली आहे आणि धनपूड ॲड केलेला आहे 1-1 चमचा आणि ह्याला आपण आता मस्तपैकी भाजून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत 2 चमचे. दही आपण ॲड केल्यानंतर गॅस जरासा मोठा करायचा आहे आणि पटपट पटपट त्याला हलवून आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण दही फाटू नये म्हणून गॅस मोठा करून त्याला आपण असं स्पीडमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाटणाचं जे पाणी असतं मिक्सरमधलं ते पाणी आपण ह्यात ॲड करून मस्तपैकी ह्या वाटणाला परतणार आहोत. जोपर्यंत ह्या वाटणाला त्याचं तेल सुटणार नाही तोपर्यंत आपल्याला हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे छानपैकी. आणि जसं ह्याला तेल सुटायला लागेल त्यामध्ये आपले चिकन आळणीमधले जे पीस आहेत ते फक्त कोरडे कोरडे पीस आपण ह्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि ह्याला मस्तपैकी आपण परतणार आहोत. आपण साधारणतः 95% तरी चिकन आपलं शिजलेलं आहे, म्हणून हे सगळं वाटण आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं आळणीमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये टाकताना आपल्याला प्रमाणामध्येच थोडंच मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि आळणीचं जे पाणी होतं ते आळणीचं पाणी आपण ह्यामध्ये थोडंसं ॲड करणार आहोत आणि ह्याला मस्तपैकी मिक्स करून आपण साधारणतः 5 मिनिटं ह्याला वाफ देणार आहोत.
तुम्ही परतलेल्या वाटणामध्ये फक्त आळणीचं पाणी टाकलं तर तुमचा रस्साही बनून जातो. आता आपली ही चिकनची भाजी तयार आहे. आता आपण ह्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि त्याला मिक्स करून घेऊन आपण साधारणतः 2 मिनिटाचीच वाफ देणार आहे आणि आपले हे चिकन मस्तपैकी खाण्यासाठी काळ्या मसाल्याच्या वाटणाचं चिकन तयार आहे. आणि हे तुम्ही सुकंही खाऊ शकता, भाकरीबरोबरही खाऊ शकता, इतकं हे चवीला मस्त बनतं. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद.